हाय, गुड मॉर्निंग. आज आहे ना सकाळची व्हिडिओची सुरुवात झालेली आहे.
आणि ना मी सकाळी पूर्ण सगळं आवरून आंघोळ वगैरे झालेले, सकाळी नाश्ता पण झालेला आहे. कारण मिस्टरांना लवकर जेवायला नाश्त्याला लागतं, कंपनीची सवय आहे त्यांना. तर मग त्यासाठी मी सकाळीच पोहे केले होते आणि बाकीचं सगळं आवरून आता भाजीची तयारी चाललेली आहे.
आपण आहे ना बोंबील घेवडा करायचा आहे आज. हा बोंबील घेवडा पण मी निवडून घेतलेला आहे, कवळ्या कवळ्या शेंगा. आणि सकाळी मी पोहे केले होते, कारण मिस्टरांना खावं लागतं नाश्ता, मग त्यांच्यासाठी मी पोहे केले होते. आता हे आमच्यासाठी मुगाचे मु मोडा मोड आणलेले आहेत मुगाला. आणखी मुलगाही शेंगाची भाजी खात नाही ना, म्हणून त्याच्यासाठी ही मुगाची मोडाची उसळ करणार आहे. न वाटण वाटता अशीच फ्राय करणार आहे. फोडणीला मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग, कांदा, टमाटा आणि पावडर मसाला घालून फ्राय करायचे चांगलं. आणखी खूप टेस्टी होती भाजी, वाटणच पाहिजे असं काही नाही. मी जास्तीत जास्त करून मसालाचं मसाल्याची भाजी आमच्याकडे नाही आवडत, त्यामुळे मग मी अशा साध्याच भाज्या करत असते. फक्त नॉनव्हेजला मसाला, म्हणजे ज्या भाज्यांना मसाला घालायचा आहे त्याच भाज्यांना घालते. बघा मी पावडरी मसाल्या घातल्यात आपल्यात. आणखी तिखट, मीठ, हळद, धनिया, जिरा पावडर, गरम मसाला हे सर्व मी फोडणीतच घातलेलं आहे. आणखी टेस्टी होती भाजी. फक्त थोडंसं पाणी घालूनच शिजवायचे, जास्त पाणी नाही घालायचं. जर तुम्हाला पातळ भाजी करायची असेल तर तुम्ही थोडंसं वाटण घालू शकता. मी घालावं पण, कारण ते पाण्यासारखं दिसत नाही, म्हणजे टेस्ट लागते भाजी. बघा इतकी टेस्टी होते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणखी मी मोडं कसे आणायचे मटकीला, मुगाला, हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही आण बघा माझ्या चॅनलला जाऊन. ही मी बोंबील घेवड्याची भाजी आहे, ही पण मला खूप आवडते आणि शिजते पण लगेच, एकदम कवळी आहे. आणि मी कढईमध्ये जिरा मोहरी टाकलेली आहे. आणखी ही कढई आहे ना लोखंडाची आहे, आणि ही कढईमध्ये ना भाजी आपण केली तर थोडी काळपट पडते, पण आपल्याला आयर्न मिळतं. आणखी भाजी पूर्ण तयार झाली की भांड्यामध्ये दुसऱ्या काढून ठेवायची, नाहीतर आणखीन काळी होते भाजी. तर अशा ह्या कढयासुद्धा आपल्याला जेवणासाठी वापराव्या, कारण आपल्याला आयर्न मिळतं, आपल्या शरीराला लागतं. आणखी ही सुद्धा भाजी ना खूप टेस्टी झाली आहे. यामध्ये मी चमचेनी शेंगदाण्याचं कूट घातलं आणि तिखट मीठ आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. कशी वाटली आजच्या रेसिपी? लाईक शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणखी परत भेटू अशाच रेसिपीसह. बाय, धन्यवाद.